युद्धबंदीनंतर इस्रायलने गाझामध्ये केलेले सर्वात भीषण हवाई हल्ले, शंभरहून अधिक नागरिकांचा मृत्यू. अठरा मार्च, मंगळवारी पहाटे इस्रायलच्या सैन्याने या प्रदेशातील हमासच्या ठिकाणांवर हल्ले सुरू केले, तेव्हा गाझा शहरात स्फोटांचे आवाज आले. रॉयटर्सने मिळवलेल्या फुटेजमध्ये रात्रीच्या आकाशात तेजस्वी चमक दिसून आली. पॅलेस्टिनी नागरी आपत्कालीन सेवेनुसार इस्रायली हवाई हल्ल्यात किमान पंधरा लोक ठार झाले, तर इस्रायलने या भागात पस्तीसहून अधिक हवाई हल्ले केले. या हल्ल्यानंतर गाझाच्या खान युनुसमधील नासेर रुग्णालयाजवळून रुग्णवाहिका वेगाने जाताना दिसल्या. एकोणीस जानेवारी रोजी झालेल्या युद्धबंदीनंतरच्या सर्वात तीव्र हवाई हल्ल्यांमध्ये किमान तीस जणांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. हमासच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने इस्रायलवर एकतर्फी युद्धबंदी कराराचे उल्लंघन केल्याचा आरोप केला. इस्रायलच्या लष्कराने हल्ल्याबद्दल अधिक तपशील दिले नाहीत, परंतु पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या कार्यालयाने पुष्टी केली की लष्कराला हमास दहशतवादी संघटनेविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पॅलेस्टिनी आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले की या अलीकडील हवाई हल्ल्यांमध्ये किमान शंभर लोकांचा मृत्यू झाला आहे. इस्रायलच्या लष्कराने सांगितले की गरजेनुसार ऑपरेशन सुरू राहतील आणि त्यात फक्त हवाई हल्ल्यांपेक्षा जास्त गोष्टींचा समावेश असेल. संशयित अतिरेक्यांविरोधात नेहमीच्या ड्रोन हल्ल्यांपेक्षा हे हल्ले खूप मोठे होते, जे आठवड्यांपासून सुरू असलेल्या अयशस्वी युद्धबंदी विस्तार चर्चेनंतर वाढत्या हल्ल्यांचे संकेत देते. हमासने दावा केला की इस्रायलने युद्धबंदीचे उल्लंघन केलं आहे, ज्यामुळे गाझामधील एकोणसाठ ओलिसांचे भवितव्य अनिश्चित झालं आहे.
सिचुएशन अभी कंट्रोल में है और शांतता है. तो इसमें लगभग पचास से ज़्यादा लोगों को हमने इसमें कस्टडी में लिया है. वहाँ पे आ, हमारी पुलिस थी शुरू से, आ, किसी को कोई नुकसान नहीं हुआ फिजिकली. अगर हम देखते हैं तो इसमें इनफैक्ट पुलिस बिल्कुल आगे थी. एक तो हम जो कर रहे हैं कि कर्फ्यू है, उसके बाद में जैसे सिचुएशन ठीक होती है जो लोग इसमें उनके ऊपर कार्रवाई होगी. दूसरा, इस तरह की कोई इंसिडेंट दोबारा से ना हो तो सभी लोगों को से एक मीटिंग भी की जाएगी इसके बाद में. अभी सिचुएशन पीसफुल है नागपुर शहर में और हमने कुछ एरियाज़ में कर्फ्यू लगाया, लगभग ग्यारह जो हमारे पुलिस स्टेशन हैं जो कि मिक्स लोकेलिटीज़ में है उसके आसपास हैं, और सिचुएशन अभी कंट्रोल में है और शांतता है.
अ, सर, कितने लोगों को गिरफ्तार किया गया है? रात को कॉम्बिंग ऑपरेशन चलाया था पुलिस ने.
जी, तो इसमें लगभग पचास से ज़्यादा लोगों को हमने इसमें कस्टडी में लिया है और इसके अलावा भी जो लोग सी सी टी वी में या फिर वीडियोस में या फिर सोशल मीडिया पे नज़र आ रहे हैं इस तरह की हरकत करते हुए या शांतता को नुकसान पहुंचाते हुए या फिर पब्लिक प्रॉपर्टी को नुकसान पहुंचाते हुए, तो उन लोगों को भी हम आइडेंटिफाई कर रहे हैं और उनके ऊपर कार्रवाई कर रहे हैं.
कई ऐसे आरोप भी लगाए जा रहे हैं कि पुलिस ने थोड़ी मुस्तैदी नहीं दिखाई, समय पर रिस्पॉन्ड नहीं किया, ऐसे भी आरोप तमाम लग रहे हैं.
देखिए, आरोप लगा रहे होंगे, परंतु आप अगर देखेंगे कि जिस तरह से वहाँ पे हमारी पुलिस थी शुरू से, किसी को कोई नुकसान।
नागपूर हिंसाचार परिस्थिती नियंत्रणात आहे, सी पी डॉक्टर रविंदर सिंगा. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त डॉक्टर रविंदर सिंग यांनी अठरा मार्च रोजी सांगितलं की नागपुरात परिस्थिती नियंत्रणात आणि शांततेत आहे. कालच्या संघर्ष आणि हिंसाचाराबद्दल ते म्हणतात, नागपुरात परिस्थिती नियंत्रणात आणि शांततेत आहे. पन्नासहून अधिक लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणाऱ्यांची आम्ही ओळख पटवत आहोत आणि या घटनेत तेहतीस पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पोलिसांनी चांगलं काम केलं आहे. ज्यांची ओळख पटवली जात आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर सर्व संबंधित कलमे लागू केली जातील. नागपुरात पोलीस आणि सैन्य तैनात आहे. नागपूरच्या काही भागात संचारबंदी लागू आहे. अशा घटना परत घडू नयेत म्हणून संबंधित लोकांसोबत बैठक आयोजित केली जाईल.
कोकणातल्या समुद्रकिनारी असा सनसेट बघायला कोणाला नाही आवडणार. समुद्र म्हटलं ना की आठवतं ते कोकण. आंब्याच्या बागा, कौलारू घरं, सारवलेलं अंगण, नारळ, सुपारी आणि मासे. आणि याच कोकणातल्या रत्नागिरीच्या आरेवारे समुद्रकिनारी तुमची स्वतःची जमीन असणं म्हणजे किती भाग्याचं आहे. विचार करा, रोज भन्नाट सनसेट बघायचा, तोही तुमच्या स्वतःच्या जागेवरून. स्वतःचं घर बांधा किंवा जागा भाड्याने द्या. समुद्राजवळ जागा असावी असं तर सगळ्यांनाच वाटतं. तुम्हालाही समुद्राजवळ अगदी स्वस्त दरात जागा हवी असल्यास ह्यांना संपर्क साधा. रत्नागिरीतील मँगो सिटी फाउंडेशन आपल्याला आपल्या स्वप्नातील जागा अगदी बजेटला परवडेल अशा दरात देत आहेत. झालं ना मग आता कोकणातलं जमीन घ्यायचं तुमचं आमचं स्वप्न पूर्ण. आंबा बाग असो किंवा समुद्रकिनारी जागा, जागा असो किंवा घर, तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर म्हणजे मँगो सिटी. त्यामुळे ह्यांना आजच संपर्क साधा.
dainik fresh news च्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.